तर नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा आता सहा वाजलेत आणि मी आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली, कारण खूप दिवस झाला आपलं गायांचं व्हिडिओ तुम्हाला दाखवलं नाहीत आणि आपल्याला बऱ्याच कमेंट पण येत होत्या की गायांचं व्हिडिओ दाखवा म्हणून. तर म्हणलं आत्ता धाराचा ह्याचा टायमिंग झालेला आहे संध्याकाळचं आणि पावसाला पण सुरुवात झालेली आहे. तर म्हणलं चला आज आपल्या गाया दाखवत्या. तर सकाळपासून काय मला वेळ भेटला नाही व्हिडिओ बनवायला, मग म्हणलं आत्ता वेळ वेळ भेटला म्हणल्या म्हणलं चला आज बनवावंच गायांचा व्हिडिओ, कारण आज सकाळपासून माझं काम चाललेलं बघा दुधी भोपळा लावण्याचं. तर आज फायनली लावून झालेला आहे. तर ही बघा आपण वरूनचा भोपळा लावलेला आहे, दुधी भोपळा असं. तर चला आता घरी जाऊयात. मस्त इकडं आता लागण बिगण करून झालेली ओकेमध्ये आणि पावसाला पण रिमझिमला सुरुवात झालेली. तर मस्त आता ह्याच्यावरती उगवून येईन. तर चला आता आज आपल्याला गाया दाखवते आपल्या, कारण बरेच दिवस झाला आपल्या गायांचं व्हिडिओ नाहीत. अख्खा उन्हाळा जो आहे तो भरपूर कडक गेलेला आहे आणि त्याच्यामुळं आपल्या म्हणलं आज गाया दाखवत्या, कारण उन्हाळ्यामध्ये खरंच गायांचं खूप हाल झालेलं आहे इथं. कारण हिरवा चारा काय जास्त भेटला नाही, फक्त ऊसावरती गाया होत्या दोन महिने. तर चला आता जाऊयात आपण गायांकडं. तर चला आता तुम्हाला दाखवते व्यवस्थित बॅक कॅमेऱ्याने आपल्या गाया वगैरे सगळ्या. आणि आपलं कुक्कुटपालन छोटंसंच आहे पण मस्त आहे. आणि आपल्याला ह्या महिन्यामध्ये म्हणजेच की मागच्या दोन तीन दिवसापूर्वी आपण बरेच कोंबडं विकलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने गेलेले आहेत आपलं. तर तो पण व्हिडिओ मला बनवायचा होता, पण विषय असा झाला की सकाळी सकाळी सहा वाजता कोंबडंवाला आल्यामुळं कोंबड्या घ्यायला मग एवढ्या सकाळी काय व्हिडिओ बनवणं झालं नाही मला. तर चला आता दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. तर मस्त कोंबडं पण आपलं साडेसहाशे रुपयांनी, काही सातशे रुपयांनी, काही साडेसातशे रुपयांनी गेलेले आहेत. म्हणजे जसं वजन भरलं तसं विकलेलं आहेत आपण कोंबडं. आणि हा महिना म्हणजे कसं की आखाडाच्या महिन्यामध्ये यात्रा लक्ष्मीच्या भरपूर असतात, त्याच्यामुळं कोंबड्यांना रेट चांगले भेटतात आणि आपल्याला पण चांगले भेटलेले आहेत. कमीत कमी आपण नऊ ते दहा हजाराचा विक्रा विकलेला आहे आपण. तर चला आता आपल्या गायांकडे जाऊया. तर बघा इकडं आता हळूहळू यायला सुरुवात झाली बरं का जा खुरवड्या त्यांना. तर अजून बऱ्याच फिरते त्या इकडं तिकडं, अंधार पडायला लागलाय तरी पण. चला आता आपल्या गायांकडे जाऊयात. तर वातावरण कसलं झालंय बघा पावसाचं. तर बघू शकता आपल्या गाया. तर एका दादांची बऱ्याच वेळा कमेंट होती बरं का, गाया दाखवा गाया दाखवा. तर फायनली बघा आजच व्हिडिओ बनवाय. तर बघू शकता आपल्या गाया. तर खूप वेळा आपल्याला एका दादांची कमेंट होती बरं का, गायांवरती व्हिडिओ बनवा, गाया दाखवा म्हणून. तर म्हणलं चला आज दाखवा. तर चालू झालेले आहेत बघा धारा काढायला, धाराचं रुटीन चालू आहे. तर बघू शकता इकडं गाया.
सर्व गाई आपल्या बघा चाललंय आपलं खायचं प्यायचं त्यांचं. हे आहेत आमचं बाबा, शेळ्या राखत होते ती. तर काय झालं माहिती आहे का, आजारी असल्यामुळे आता शेळ्या वगैरे राखत नाहीत आणि शेळ्या पण आपण कमी केल्या ते, एक दहा बारा शेळ्या ठेवलेल्या आहेत त्या. आणि ही आपण नवीन ह्या पाटरांचा व्हिडिओ बनवला होता बघा मी. तर हे नवीन आपण ज्यावेळेस आणल्या होत्या ना त्यावेळेस, तर बघू शकता आता कशा झाल्या ते. काय ग शेरडांचं काय झालं? <laughs> लांब लांब बांधल्या त्या गोट्यात. तर शेळ्या लांब लांब झाल्या त्या गोट्यात, कारण आता दावी लावून बांधावं लागते ती त्यांना. अगोदर आपण कसं मोकळ्या ठेवायचं. आणि हे दोन अजून बाहेरच आहे इथं बघा, ह्यांना मारतात अजून शेळ्या. तर कशी काय वाटतात बघा आपल्या पाठी. तर साधारणतः आता दोन ते अडीच महिन्याच्या त्या गाबण्या पण आहेत. ज्यावेळेस आपण आणल्या होत्या खूप छोट्या होत्या. आणि ह्या आपल्या गाया, तर बघू शकता गाया. तर गाया तुम्हाला थोड्याशा कमीच दिसत असतील, कारण उन्हाळ्यामध्ये म्हणजे एवढा कडक उन्हाळा गेल्यामुळं ना चाऱ्याची कमतरता झाल्यामुळे आपल्याला थोड्याफार गाय कमी करावं लागल्यात. तर आता वाढवायच्या लवकरच चाऱ्याचं नियोजन झाल्यावर. उन्हाळ्यात एवढा कडक उन्हाळा गेल्यामुळं ना गायांना चाऱ्याचं बरंच म्हणजे कमतरता पडली आणि त्याच्यामुळं आपल्याला बऱ्याचशा गाया कमी कराव्या लागल्या. आणि आत्ता चाऱ्याचं नियोजन म्हणजे आत्ताशी आपण मका वगैरे टाकलेली रानात, तर ज्यावेळेस चाऱ्याचं नियोजन होईल ना त्यावेळेस आणि आपण गाया वाढवणार आहे लवकरच. आणि ही आपली चंदा, तर बघा आता एवढी झालेली मोठी चंदा, बघितली कशी वाटते, मस्त झाली का ना आता. तर ही माझी चंदा आहे, सगळ्यात लाडकी कालवड बघा. तर आता खूप मोठी झालेली आहे. तर कसा वाटतोय व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, कारण खूप दिवसातून आपण गायांचा व्हिडिओ टाकत आहे आज. आणि खूप आता म्हणजे धाराचं टायमिंग चालू आहे, धारा काढायच्यात. तर ज्यावेळेस म्हणजे धाराचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. तर बाय सर्वांना.